खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे.
थोडक्यात या दिंडीच्या परंपरेविषयी की किती दिवसाचा प्रवास होतो, कधी प्रवास होतो, त्याविषयी.
संपदा सोहळा नावडे मनाला, करती टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडी मानसी, कधी एकादशी आषाढी हे. प्रतिवर्षी सद्गुरू श्री गुंडा महाराज संस्थांचा दिंडी सोहळा देगलूरहून ज्येष्ठवद्य पंचमीला निघत असतो. माझी ही सातवी पिढी आहे. सव्वा दोनशे ते अडीचशे वर्षापासूनचा हा दिंडी सोहळा आहे. माझं हे अकरावं वर्ष आहे. माझ्या पितृचरणांनी जवळपास पन्नास वर्ष ही वारी चालवली, सेवा केली. देगलूरहून हा दिंडी सोहळा निघतो. पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत अंदाजे साडेतीनशे किलोमीटर अंतर एकोणीस दिवसामध्ये आम्हाला कापावं लागतं. आणि या दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे, या दिंडी सोहळ्यामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मराठवाडा आणि विदर्भातली काही मंडळी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असताना प्रत्येकजण उत्स्फूर्तपणे त्याच्यात सहभागी होतो आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आस असते ते पांडुरंगाच्या दर्शनाची आणि परंपरेनं चालू आलेली आपली जी वारी आहे घरची, ती वारी पूर्ण करण्याची एवढीच इच्छा त्यांच्या मनामध्ये, एवढीच इच्छा त्यांच्या अंतःकरणामध्ये असते. रोज पूर्ण मालिका घेत संतांचे अभंग, गवळणी, भारुडं गात ठिकठिकाणी प्रवचना, कीर्तनं आणि आमच्या संप्रदायाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चक्रीभजन. त्या चक्रीभजनाची सेवा करत करत हा दिंडी सोहळा प्रतिवर्षी देगलूर, मुखेड, शिरूर ताजबंद, लातूर, ढोकी, येडशी, बार्शी, कुर्डवाडी, पंढरपूर या मार्गे पंढरपूरला प्राप्त होत असतो. ज्येष्ठवद्य पंचमीला याची सुरुवात होते आणि आषाढसुद्धा अष्टमीला आम्ही पंढरपुरामध्ये जात असतो. आषाढसुद्धा अष्टमी रोजी आमच्या आजोबांची वैकुंठवासी हरिभक्तपरायण सद्गुरू श्री बुंडा बंडा महाराजांची पुण्यतिथी असते. त्याच्यामुळं आम्हाला इतर सोहळ्यांच्या आधी पंढरीमध्ये दाखल व्हावं लागतं आणि तिथून उरलेला जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये ही सगळी भाविक मंडळी आपल्याच मठामध्ये असतात. रोज नित्यनियमानं भजन होतं, प्रवचन होतं, कीर्तनं होतात आणि आनंद सगळीच मंडळी याचा उपभोग घेत असतात. जी वर्क वारकरी मंडळी प्रतिवर्षी सामील होतात त्यांना प्रतिवर्षी एक नित्यनूतनता याच्यात असलेली दिसत असते आणि प्रत्येकाला एक पारमार्थिकही अनुभव येतात, प्रापंचिकही अनुभव येतात आणि या अनुभवांमुळे प्रत्येकाची गोडी ही वृद्धिंगत होताना आपल्याला दिसते.